नमस्कार मैत्रिणींनो, तर कालच्या व्हिडिओमध्ये आपण 36 साईजचं princesscut blouse cutting अगदी प्रोफेशनल पद्धतीने cutting केलेलं होतं. तर ते आपण अस्तरवरती ठेवून कोणत्या पार्टला किती साईडने मार्जिन ठेवायचं हे डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की बघा. अगदी छोटासा व्हिडिओ आहे पण तुम्हाला खूप उपयोगी पडणार आहे. तर इथे बघू शकता मी 1 मीटर अस्तर घेतलेला आहे आणि ते या पद्धतीने माझ्याकडे मी फोल्ड साईड ठेवलेली आहे आणि इथे खालच्या साईडला मी ते कापड आहे ते सरळ करून घेतलं. आणि सर्वात अगोदर आपल्याला बॅक पार्ट ठेवायचा असतो, तर मी बॅक पार्ट आहे तो ठेवून घेतला आणि ते शोल्डरच्या इथे 0.25 इंच मी एक्स्ट्राचं घेतलेलं आहे शिलाई मार्जिन आणि जसा आहे तसा इथे बॅक पार्ट मी आखून घेतलेला आहे, बघू शकता. तर इथे बघा आता हा साईड पार्ट आहे आपला प्रिन्सेस कटचा, तर त्याला पण मी इथे 0.25 इंच हुकलूक पट्टीसाठी आपलं जेवढं जातं तेवढं मी मार्जिन घेतलं आणि त्याच्या पुढे हा साईड पार्ट ठेवलेला आहे आणि जसा आहे तसा इथे याला पण शोल्डरच्या इथे मी 0.25 इंच वाढवलेला आहे. आणि या पद्धतीने या साईड पार्टला आपल्याला कडेने अर्धा इंच साईडने वाढवून घ्यायचा आहे शिलाई मार्जिनसाठी. बघू शकता इथे मी वाढवून घेतलेला आहे अर्धा इंच. आणि इथे ही princesscut कटोरी आहे त्याला मी साईडने इथे शिलाई मार्जिन 1 इंच वाढवून घेतलेला आहे आणि इथे साईडला पण इथे बघू शकता अर्धा इंचाचं मी प्रिन्सेस कटची कटोरी आहे ती वाढवलेली आहे, बघू शकता या पद्धतीने. इथे कटोरीच्या इथे मी मध्यावरती जो टक्स आहे तिथे पण एक पॉइंट देऊन घेतला. आणि ही 3.5 इंचाची मी बाही आहे ती कशी कट करायची ती सांगितलेली आहे. शिवून ही बाही 2.5 इंचाची तयार होते आणि आता ती आपल्याला शिलाई मार्जिनमध्ये कमी पडत असेल तर इथे सोपी ट्रिक्स वापरायची आहे. बघा असं शिलाई मार्जिनच्या इकडून क्रॉसमध्ये आपल्याला या पद्धतीने अर्धा अर्धा ते 0.75 इंच वाढवायची आहे बाही आणि अशी गोलाकार खालून मार्किंग करून घ्यायची आहे. तिथे सर्व पार्टला मी शिलाई मार्जिन घेतलेला आहे. आता आहे जसं आहे तसं आता सर्व पार्ट आपण कट करून घेऊया. त्याचा cutting चा व्हिडिओ पाहिला नसेल तर प्लीज नक्की तेथे जाऊन बघा. मी कालच व्हिडिओ याचा शेअर केलेला आहे. 36 साईजचा princesscutblouse अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेला आहे. तर एका ताईची कमेंट आलेली होती की हे cutting खूप अवघड वाटत आहे, तर मी तुम्हाला दुसरी एक सोपी पद्धत आहे नवीन माझी, अगदी डायरेक्टली तुम्ही princesscutblouse आहे तो अगदी सोप्या पद्धतीने cutting करू शकता. तर तीही पद्धत मी लवकरच तुमच्याशी शेअर करणार आहे. त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बाजूचं बेल आयकॉन आहे ते ऑलवर सेट करा, म्हणजे असेच डेली नवनवीन व्हिडिओ तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायला मिळतील अगदी सोप्या पद्धतीने. तर इथे बघा आपल्या अस्तरवरती सर्व cutting करून झालेलं आहे. तर इथे मी महत्त्वाचं सांगितलेलं होतं cutting च्या वेळेस, इथे किती आलेलं होतं, 5.5 इंच आलेलं होतं आपला हा टक्स. तर तो या साईडला पण असा गोलाकार फिरवून बघायचा कुठे येत आहे 5.5 इंच, तर इथे येत होतं. मी सांगितलेलं होतं की नंतर आपण ते कट करून घेऊया. तर इथे बघा एक्स्ट्राचं आहे ते मी कट करून घेतलं आणि हा टक्स दिल्यानंतर आता बरोबर आपली प्रिन्सेस कटोरी एकदम परफेक्ट बसते. तर इथे मी तुम्हाला चेक करून दाखवते या पद्धतीने. तर आता इथे अस्तरवरती आपण ते मार्किंग केलेलं होतं तिथे बरोबर ठेवून आपण परत एकदा तिथून त्याच्या पेपरच्या सोबत आपण कट करून घेऊया.
त्याचा पफ खूप सुंदर येतो मैत्रिणींनो या ब्लाऊजचा आणि घातल्यानंतर blouse पण खूप सुंदर बसतो फिटिंगला. तर इथे सर्व पार्ट मी या पद्धतीने अस्तरवरती cutting करून घेतलेले आहेत, बघू शकता या पद्धतीने. आणि आता याला मी तुम्हाला दाखवते गळ्याला कॅनव्हास लावून आपण गळ्याचं फिनिशिंग अगदी प्रॉपर कसं करायचं मी तुम्हाला दाखवते. तर इथे मेन blouse पीस आहे, तर या पद्धतीने मी बंद बाजू माझ्याकडे ठेवलेली आहे आणि अगोदर सर्वात महत्त्वाचा बॅक पार्ट मी ठेवून घेतला आणि नंतर बाकीचे सर्व पार्ट ॲडजस्ट करत मेन फॅब्रिक 1 इंच एक्स्ट्रा घेऊन मी अस्तरच्या कडेने सर्व पार्ट्स आहे ते कट करून घेतलेले आहेत, बघू शकता. मेन फॅब्रिक आपल्याला थोडं एक्स्ट्राच घ्यायचं असतं, आपण अस्तरच्या बरोबरीने परत ते कट करून घेतो. आणि आता ही बाहीचं पण मी cutting करून घेते व्यवस्थित. इथे अस्तरवरती पण आपला परफेक्ट blouse इथे मी तुम्हाला कट करून दाखवलेला आहे. तर इथे मी म्हटलं की तुम्हाला व्यवस्थित आता इथे कमरपट्टी, हुकलूक पट्टी आपण सर्व राहिलेल्या कपड्यामध्ये कट करून घेऊयात. तर इथे पुढच्या साईडला प्रिन्सेस कटला ही पट्टी लावण्यासाठी 2 पट्ट्या आणि इथे बघू शकता या पद्धतीने हुकलूक पट्टी मी कट करून घेतली. आणि आता कॅनव्हासवरती या पद्धतीने आपल्याला गळा आहे जसा आहे तो तसा मार्किंग करून घ्यायचा आहे. डबल फोल्डमध्ये मी कॅनव्हास घेतलेला आहे आणि 1 इंचाचं मार्जिन सोडून आता गळ्याच्या कडेने मी ते कट करून घेत आहे. हे कॅनव्हास लावून अगदी फिनिशिंगमध्ये आपण इथे blouse आहे तो तयार करणार आहे आणि स्टिचिंगचा व्हिडिओ पण लवकरच मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर इथे या पद्धतीने सरळ बाजूवर आपण अस्तरवरती कॅनव्हास छापून घ्यायचा आहे आणि पलटवून घ्यायचा आहे. तसंच बॅक पार्टचं पण मी कॅनव्हास कट करून घेतलेला आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला इथे princesscutblouse कसा कट करायचा अस्तरवरती ते सांगितलेलं आहे. तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. धन्यवाद.